गेल्या 6 ते 7 महिन्यापासून मुदत संपूनही ठेवी मिळत नसल्याने पारनेर येथील सेनापती बापट पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयासमोर संतप्त ठेवीदारांनी निघोज येथील सुनील गायके यांच्यासह अनेकांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी ठिय्या आंदोलन केले. जनरल मॅनेजर रामदास झाचड यांच्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केले. विधानसभेचे माजी उपाध्यक्ष विजय औटी संस्थापक असलेल्या सेनापती बापट पतसंस्थेत मागील 6 महिन्यापासून ठेवीदारांना ठेवी मिळत नसल्याच्या तक्रारी होत होत्या. माजी आमदार विजय औटी यांनी मागील 10 वर्षापासून संस्थेमधून बाजूला झाले आहेत. नंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रामदास भोसले संस्थेचे अध्यक्ष व नवीन संचालक मंडळ मागील 5 वर्षापासून कार्यरत आहे. जानेवारीमध्ये अचानक एकाच वेळी ठेवीदारांनी ठेवीची मागणी केल्यामुळे संस्था ठेवीदारांना ठेवी देण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून ठेवीदारांना ठेवी मिळत नसल्याने निघोज येथील सुनील गायके यांच्यासह अनेकांच्या नेतृत्वाखाली संतप्त ठेवीदारांनी शुक्रवारी सकाळी सेनापती बापट पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी ठेवीदारांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी सुनील गायके यांच्याबरोबर संस्था अध्यक्ष रामदास भोसले यांनी चर्चा केली. 28 सप्टेंबरला संस्थापक अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष, संचालक मंडळ यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये ठेवीदारांचा मेळावा आयोजित करण्यात आला असून त्यावेळी ठेवीदाराबरोबर चर्चा करण्यात येईल असे सांगितले. संस्थेचे जनरल मॅनेजर रामदास झाजड यांनी ठेवीदारांना सांगितले की संस्थेचे अध्यक्ष, संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत मेळावा होईल. 1 ऑक्टोबरपासून ठेवीदारांना ठेवी काही प्रमाणात वाटप करण्यात येईल. कुणाच्याही ठेवी बुडवल्या जाणार नाहीत. ठेवीदारांनी संस्थेच्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्यांचे कामकाज सुरू ठेवून द्यावे असे आवाहन केले. सुनील गायके म्हणाले, सेनापती बापट पतसंस्थेच्या संचालक मंडळाने 6 महिन्यापासून ठेवीदारांना ठेवी मुदत संपूनही ठेवी दिल्या नाहीत. आता संस्थेला आम्ही काही दिवसांची मुदत दिली आहे, अन्यथा आंदोलन तीव्र करणार आहेत. यावेळी ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता जे काही ठरणार आहे ते या ठिकाणी आपले गोळे काका पत्रकार समोर लाईव्ह त्यांचं या ठिकाणी घेणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला पैसे भेटणार आहे त्या पद्धतीने ते आता लाईव्ह या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. आपण त्यांची लेखी पण घेणार आहे. या साहेब, पुढे बोला.
खाली बसा जरा असे.
कोणी बोलू नका आता.
शांत शांत शांत.
अजिबात बोलू नका अजिबात आता. ऐका ना.
हे ऐका रे सगळे.
आपण लेखी घेणार आहे.
थांबा तुम्ही, ऐकून घ्या सगळेजण. आता मध्ये कोणीच बोलणार नाही.
सर्व ठेवीदारांना संस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ यांच्या वतीने मी विनंती करतो की आता चेअरमन साहेबांचा सुनील गायखेबरोबर जो फोन झाला त्याबरोबर चर्चेनुसार 1/10/2024 पासून आपण 25,000पर्यंतच्या ज्या ठेवीच्या रकमा आहेत त्या पूर्णपणे 15-20 दिवसात परतफेड करणार आहोत आणि मोठ्या ठेवीदार जे असतील 5 लाख, 2 लाखाच्या पुढचे असे यांना टप्प्याटप्प्याने 6 महिन्यात पैसे देण्याची व्यवस्था केली जाईल.
टप्प्याटप्प्याने म्हणजे 1000 आणि 2000 नाही.
नाही, ते टक्केवारी आम्ही ठरवितो 28 आपण.
लेखी पण करू, लेखी पण द्या, तसं लेखी पण द्या. नाही नाही, तसं लेखी पण घेऊ ना, लेखी पण घेऊ.
यानंतर
ऐका, हो ऐका ना.
सर्व ठेवीदारांचा मेळावा आपण शनिवार दिनांक 28/9/2024 रोजी गणेश मंगल कार्यालय, पानोली रोड येथे सकाळी 10:30 वाजता आयोजित केलेला आहे. त्यावेळेस सर्व चेअरमन, संस्थापक चेअरमन, संचालक मंडळ हे सर्व हजर राहतील आणि आपल्याला पुढील दिशा ठरवून घेता येईल. तर सर्वांनी संस्था आपल्याला बंद करायची नाही आहे, संस्था चालवायची आहे, तरी सर्व ठेवीदारांनी सहकार्य करावं. प्रत्येकाचे पैसे कोणाचे बुडणार नाही एवढी मी ग्वाही देतो, पण थोडा वेळ जाणार आहे आपल्याला, 5, 6, 7 महिने.
सगळं द्यावं लागेल, याचा सगळं.
आज यात चालूच आहे ठेवींना.
आतापर्यंत आहे ना, ते याच्यापर्यंत द्यावं लागेल.